आजच्या या कुस्ती
शो.
सुनील हिप्परकर सोलापूर लालपट्टी, अक्षय चव्हाण पुणे शहर निळेपट्टी.
मैदानासाठी पैलवान सुभाष भागानगरे यांनी देखील उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आभार आहोत.
कुस्तीची सुरुवात. चालू कुस्तीनंतर श्रीकृष्ण कडवे रायगड लालपट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. विनायक पलवान अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये तयार आहे. ऋतुराज मासाळ कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
अनुप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, रोशन पलवान नागपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. 74 किलो माती विभाग.
आपल्याला कुस्ती स्पर्धेदरम्यान अतिशय महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पडली डाटा ट्रान्सफरची. असे पैलवान ओम खरसे, पैलवान देवा खोसे.
संपलेल्या कुस्तीमध्ये चालू कास्टूम धारण केले श्रेयस घाट कोल्हापूर हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर हात वरती करा ऋषिकेश. आणि ऋतुराज मासाळ कोल्हापूर, ऋतुराज मासाळ कोल्हापूर हात वरती करा.
पैलवान शिवराज शिंदे तसेच पैलवान ओम खरसे, पैलवान देवराज खोसे यांनी डाटा ट्रान्सफरसाठी आपल्याला महत्त्वपूर्ण मदत केली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. मॅट आखाडा नंबर 1 वरती चालू असलेली कुस्ती लाल कॉस्ट्युम परिधान केलेले आपल्या अहिल्यानगरचे सुपुत्र पैलवान ऋषिकेश लांडे विरुद्ध कोल्हापूरचे पैलवान ऋतुराज. 92 किलो वजन गटाची कुस्ती.
श्रीकृष्ण कडवे रायगड लाल पट्टीमध्ये चला. विनोद अमरावती निळ्या पट्टीमध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी विजयी. विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू होत असलेली कुस्ती लाल पट्टी धारण केलेले पैलवान विक्रम व निळी पट्टी धारण केलेले पैलवान रोहित मोडळे याच अहिल्यानगर जिल्ह्याचे पैलवान आहेत ते. डाटा ट्रान्सफरसाठी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण मदत करणारे पैलवान गुन्या गायकवाड व उदय गायकवाड यांचे देखील आभार.
गुन्ह्या गायकवाड, गुन्ह्या गायकवाड काय करतोय तू? गुन्ह्या गायकवाड. चालू कुस्तीनंतर अथर्व चव्हाण पुणे शहर लाल पट्टी आणि मयूर वडजकर नांदेड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाचे
मयूर द्वार कनस बीड लाल पट्टी आणि अंगात बोलवले पुणे जिल्हा निळी पट्टी.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव
पांडुरंग श्रावण परभणी लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळी पट्टी. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि तेजस कारवडकर वर्धा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. सचिन मुळे सोलापूर लाल पट्टी.
श्रीकृष्ण पहलवान रायगड लाल पट्टी बांधून तयार व्हा. विनोद पहलवान अमरावती निळी पट्टी बांधून तयार व्हा.
देवीदास टेकानकर नाशिक निळी पट्टी.
माती आखाडा क्रमांक 2 35 जवळ या.
92 किलो वजन गट माती विभाग.
74 किलो माती विभाग.
अनुप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. रोशन पलवान नागपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
ही कुठली फेरी आहे? 74 8 वर आलं आणि हे काय आता 8 वर येईल ना हे संपल्यावर, मग एवढ्या घ्यायच्याच आहे आज. हे काय 125 तर माहिती आहे, अजून 5 हे 74 65 होतं ना आज, 92. अरे 65 74 92 होतं. कोणाकडे? नाही नाही, कागद त्याच्याकडे असेल ना. हे ओके ते ओके 4 वर
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
श्रीकृष्ण पलवान रायगड लाल पट्टी बांधून तयार व्हा.
अतिशय अतितटीच्या लढतीत ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला नाशिक जिल्ह्याचा पवन डोन्नर.
विनोद अमरावती निळी पट्टी बांधून तयार व्हा.
दोन्ही पैलवान चांगले खेळले, अभिनंदन आहे पैलवान.
पवन डोन्नर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी मॅट आखाडा नंबर 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान.
दुसरं ब्रॉन्झ पदक
एवढ्या घ्यायच्याच आता.
अभिजित वाघुले अहिल्यानगर रेड कास्ट्यूम, पांडुरंग माने.